या ठिकाणी धीरज कसबे हे दोन शब्दामध्ये त्यांच्या भावना व्यक्त करतील.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून आज या मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व भीमसैनिक यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. आज परभणी येथे झालेल्या दंगलीच्या विरोधात आपण सर्वजण इथं आलात आणि आपल्या मनातला जो काही विरोध आहे तो मी इथं दर्शवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. येतोय आवाज येतोय? तर प्रथमतः मी परभणी येथे झालेला जो हल्ला आहे भीमसैनिकावर, त्या हल्ल्याचा निषेध करतो. आमचे सहकारी मित्र सोमनाथ साळुंके सूर्यवंशी यांना मी अभिवादन करतो आणि इथल्या पोलीस प्रशासनाचा परभणीमधील मी जाहीर निषेध करतो आणि माझा दोन शब्द संपवतो.
एक गावात नंबर पाठवतो वसंत गायत्री पडताळणीचं प्रकरण, गायत्री पडताळणी
हे पहा,
पाठवतो एस एम एस.
काल कधी सोमनाथ सूर्यवंशी यांचं अमानुषपणे मारहाण चुकीच्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं परभणी येथे केलेलं आहे. त्याच्या निषेधासाठी सर्वजण मोहोळ तालुक्यातील सर्व सर्व स्तरातील कार्यकर्ते उपस्थित आहेत. प्रथमतः सर्व त्यांचं अभिनंदन. आणि परभणी येथील प्र-, पोलीस प्रशासनाचं चुकीच्या पद्धतीनं असा एका निध-, निधड्या छातीच्या सोमनाथ सूर्यवंशी ह्या नावाचा विद्यार्थी लाल असलेला त्याचा अमानुषपणे पोलीस प्रशासनानं आणि परभणीचं जिल्हा जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक या दोघांचा समन्वय नसल्यामुळं, यांच्यात ताळमेळ नसल्यामुळं ही घटना घडलेली आहे. काय माय बहिणांच्या एका सव्वा महिन्याच्या मुलीवर, बाळाच्या आईवर सुद्धा कोम्बिंग ऑपरेशन करून यांनी अत्याचार केलेला आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कोम्बिंग ऑपरेशन करताना तुम्हाला बी भावना आहेत, तुम्हाला बी माय बहीण आहेत, तुमच्या भावनेचा विदार आधार करा. परिसर दोनशे मीटरच्या कोम्बिंग ऑपरेशन करायचा अधिकार आहे. तुम्ही एक एक किलोमीटर केलेला आहे, तो एक एक किलोमीटरचा परिसर आम्हाला घटनेमध्ये मान्य नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेली आहे, त्या घटनेच्या जीवावर देश आणि या जगामध्ये त्याची, अ, प्रशंसा आहे, भारत देशात मध्ये प्रशंसा आहे. तर तुम्ही असे अत्याचार करताना याचं यापुढे थोडी भान ठेवा. तुमचा जो उमाप नावाचा पोलीस निरीक्षक महानिरीक्षक आहे तो वडर नावाचा जातीचा उल्लेख करतो आमच्या सूर्यवंशी एका कार्यकर्त्याचा. त्यांनीच जातीभेद केला, त्यांनीच एका इंग्रजी वृत्तपत्राला सांगितलं की तो वडर आहे. अरे वडर आहे म्हणजे काय झालं? अदर जाती बाबासाहेबांवर प्रेम करू काय, बाबासाहेबांची घटना मानू नये काय, बाबासाहेबांचे विचार आत्मसात करू नये काय? तर तुम्ही पोलीस कर्मचारी असून सुद्धा एक आमच्या इंग्लिश वार्ताहराला सांगता की तू वडार आहे म्हणून. साहेब, तुमचा हा निषेध आहे. तुम्हावर आपा अपात्रची कारवाई, बडतर्फेची कारवाई न करता संबंधित जेवढे पोलीस कर्मचारी होते त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हाच दाखल झाला पाहिजे. दुष्टभ्रष्ट बडतर्फ करून चालणार नाही. आणि जोपर्यंत त्या कारवाई तिथं होत नाही, तर जरांगे पाटलाच्या अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाज जर गाड्या लाखो घेऊन जात असतील तर आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा दलित बांधव परभणीमध्ये मोठा मोर्चा काढू आणि जेवढे पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी होते तेवढ्यावर गुन्हा दाखल करावा. एवढ्यासाठी मी ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
सगळ्यांनी थोडं थोडं बोला, लय वेळ घालवू नका.
स्थानिक लेवलला कोणी बोलायचं नाही, जे काय असेल ते परभणी पोलीस विरोधकांच्या त्या बाबतीत बोलायचं.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी आपण परभणीतील झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा याच्यासाठी आपण सर्व भीमसैनिक, सर्व बहुजन बांधव या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. प्रथमतः आम्ही मोहोळ पोलीस स्टेशन माननीय माने साहेब, मेन पी I आणि आमचे गोपनीय विभागाचे साखरे साहेब यांचे मी या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानतो की तुम्ही आम्हाला या ठिकाणी मोर्चा काढण्यासाठी परवानगी दिली. माने साहेबांनी कालच पदभार स्वीकारलेला आहे, तरी सुद्धा त्यांनी आमच्याशी चर्चा करून सर्व शिष्टमंडळाशी त्यांनी परवानगी दिली, त्याबद्दल माने साहेबाचे व साखरे साहेबाचे पहिल्यांदा आभार मानतो. आणि हा मोर्चा हा मोहोळ पोलीस प्रशासन किंवा मोहोळ तहसील ह्याच्या विरोधात नसून साहेब आम्ही जो मोर्चा काढलेला आहे तो परभणीच्या हरामखोर पोलीस प्रशासनाच्या विरोधात काढलेला आहे. जो गोरबान नावाचा अधिकारी आहे ज्यानं समोरासमोर दोन एन्काउंटर केलेले आहेत आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. जय भीम पिक्चर मध्ये ज्या स्टाईलने एका आदिवासीला मारण्यात आलेलं होतं त्याच प्रकारे ह्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला जामीन मंजूर झालेला असताना त्याला उचलून नेऊन आत टाकून सलग सहा ते सात दिवस मारण्यात आलं आणि त्याचा मृत्यू ह्या परभणी पोलीस प्रशासनाने केलेला आहे. त्या परभणी पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करून त्यांच्यावरती तीनशे दोन याप्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि मोहोळमध्ये जो काही मोर्चा निघालेला आहे त्याची माहिती आपण ग्रामीण एस पी असेल, कलेक्टर असेल आणि महाराष्ट्र शासन असेल त्यांच्यापर्यंत साहेब आपण पोहोचवावी. भीमसैनिक या ठिकाणी शांततेच्या प्रकारे मोर्चा काढलेला आहे. जर हा सैलाब आक्रमक होऊन उसळला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका गोरबंड नावासारख्या नालायक अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्रोह पसरेल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी आणि संबंधितावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णाभाऊ.
सर्वांना जय भीम. परभणी या ठिकाणी बाबासाहेबांची जी विटंबना करण्यात आली त्या निमित्तानं आमच्या वडार समाजाच्या एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी अमानुषाची मारहाण करून त्याचा खून करण्यात आला. त्याचा खून करण्यात आला म्हणजे तो कोण आहे काय हा विषय वेगळा आहे, परंतु माझ्या समाजाचा एखादा व्यक्ती आज बाबासाहेबांच्या नावाने शहीद झाला याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी या भारत देशामध्ये संविधानाशिवाय काही चालणार नाही आणि संविधानाच्या पाठीशी आम्ही कायम खंबीरपणे उभे आहोत हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलोय. आणि त्या घटनेचा मी माझ्या समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो व आपण सर्वांनी सोमनाथ सूर्यवंशीसाठी व संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांच्या विटंबने निमित्त या ठिकाणी जमलात त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो व या ठिकाणी थांबतो.
यानंतर मंगेश.
आज आपण सर्व भारतीय या संघटनेच्या मार्फत मोहोळ तहसील कार्यालयावर आपण जो विराट मोर्चा काढलेला आहे, परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची पायमल्ली केली, पायमल्ली करत असताना तिथे दंगलीचं स्वरूप घडलं. दंगलीचं स्वरूप घडल्यानंतर तिथे कार्यकर्त्याची उचला उचली चालू झाली आणि त्या उचला उचलीमध्येच आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये उपचार घेत असताना मृतदेह झाला. मी या पोलीस प्रशासनाला आणि संबंधित गृहमंत्र्याला माझा एक प्रश्न आहे की ज्या ज्या वेळेस आंदोलन केलं जातं, मोर्चा केला जातो, त्या त्यावेळेस आपलं पोलीस प्रशासन का मूग गिळून गप्प बसतं? जर आपण एखाद्या भीमसैनिकाचा पोलीस कस्टडीमध्ये जीव घेत असाल तर खुलेआम गोळ्या घालून त्याला ठार करावं, त्याला मारून.